नमस्कार मंडळी, तर मी भोगीची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी मी मसाला काय काय घेतला हे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगते. तर मसाल्यामध्ये मी पहिल्यांदा खोबरं घेतलं आहे खिसून, पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतले, तीळ घेतले, तमालपत्र घेतलं आहे, परत आलं, लसूण आणि कांदा हे सगळं चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलामध्ये. नंतर मग आपण ते मिक्सरला बारीक करायचं. आणि नंतर मी ही सगळी भाजी आहे ना, म्हणजे भाजीमध्ये मी काय काय घेतलं बघा. तर मी वांगं घेतलं आहे, परत पावटा घेतला आहे, हिरवा वाटाणा घेतला आहे, कांद्याची पात घेतले, चाकवत घेतलं आहे, मेथी घेतले, परत गाजर घेतलं आहे, बोरं घेतलेत मी, हरभऱ्याचं ढाळं घेतलं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला पहिल्यांदा गरम पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, कारण की भाजी ही शिजवली ना एकदम चविष्ट लागते ही भाजी. त्यामुळे मी गरम पाण्यामध्ये पहिल्यांदा शिजवून घेतली. शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ती भाजीचं जो पाणी असताना राहिलेलं ते आपण टाकून नाही द्यायचं, ते आपण एका साईडलाच ठेवून द्यायचं आहे. नंतर मग मी भाकरी घेतली करण्यासाठी. तर भाकरी आपल्याला बाजरीची भाकरीच करायची आहे. तर बाजरीच्या भाकरीला हे काळं तीळ असं लावायचं आणि बाजरीची भाकरी मस्तपैकी थापून घ्यायची. नंतर आपल्याला ती बाजरीची भाकरी चांगली भाजून घ्यायची. भाजून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला मसाल्याची तयारी आपण केलेली होती. तर आपल्याला एका टोपामध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला पूर्ण मसाला हा टाकायचा आहे. नंतर लाल तिखट टाकायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. बाकी त्यामध्ये कुठलाही मसाला टाकायची गरज नाही. खूप सुंदर होती भाजी, तुम्ही अशा पद्धतीने करून बघा भाजी एकदा. नंतर मग बघा हे सगळं तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर आपल्याला जी आपण भाजी शिजवून घेतलेली आहे ना ती भाजी संपूर्ण त्याच्यामध्ये टाकायची. नंतर बघा ह्याला असा हा कट आलेला आहे आणि कट इतका सुंदर आला होता, भाजी खूप सुंदर झालेली आहे. आणि बघा खाण्यासाठी किती छान दिसतंय हे, कट पण छान आलेला आहे. त्यामुळे तुम्ही एकदा अशी ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवून झालं की आपल्याला खाण्यासाठी ही भाजी तयार झालेली आहे. भाकरी आणि भाजी तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशी भाजी नक्की तयार करून बघा. Thank you.